राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
प्रत्येकाने आपापल्या परिसरातील वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी मांडल्या. केवळ अल्पसंख्याक समाजापुरता सीमित नव्हे तर प्रवक्त्यांची सुद्धा आम्ही बैठक त्या ठिकाणी घेतली, सोशल मीडियाची घेतली आणि विशेष करून 50% लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचे प्रश्न, महिलांचं संघटन या संदर्भामध्ये सुद्धा विस्तृतपणाने आम्ही चर्चा केली. पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यामध्ये याच पद्धतीच्या वेगवेगळ्या सेलच्या बैठका त्या ठिकाणी मी घेणार आहे. धन्यवाद.
अमोल मिटकरींनी आताच एक ट्विट केले आणि दावा केला की बजरंग बाप्पा सोनवणे जे शरद पवार गटाचे खासदार आहेत ते आमच्या संपर्कात आहेत.
नाही, अमोलजींनी जे काय त्या ठिकाणी सांगितलं असेल, कदाचित त्यांच्याकडे काही माहिती असू शकेल. मी दिवसभरामध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण वेळ आज मी बिझी होतो. या संदर्भातली सुद्धा माहिती त्या ठिकाणी घेईन. पण एक नक्की आहे की आज अनेक जण अजितदादांच्या आणि आमच्या संपर्कात आहेत.